2025 आणि 26 मध्ये येणारी कृषी सेवक, त्यालाच आपण सहाय्यक कृषी अधिकारी, ही एक परीक्षा कोण घेईल असा प्रश्न तुमच्यासमोर उभा आहे आणि त्याचे पर्याय तुमच्यासमोर आहेत की सर IBPS घेईल का, TCS घेईल का, का MPSC घेईल? नमस्कार, मी Nilesh Sadar तुमच्या सर्वांचं आपल्या Sadar e-Agri प्लॅटफॉर्मवर स्वागत करत आहोत. सर्वात प्रथम दसरा या सणानिमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुमच्या प्रयत्नांना यश भेटो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर बघा, ही जी काही परीक्षा आहे, तर मी मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ही जाहिरात केव्हा येईल याच्यावर पूर्णतः डिपेंड राहील. ऑक्टोबर महिना आपल्याला माहिती आहे चालू आहे. हे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या वीकपर्यंत जर जाहिरात आली, म्हणजे 2025 मध्ये जर जाहिरात आली तर शक्यता आहे की IBPS किंवा TCS, पण मला असं वाटतं की 70 ते 75% IBPS कडे जाण्याची शक्यता आहे आणि जे काही आपण 25% म्हणू हे TCS कडे जाईल, अलग लक्षात. पण ही जाहिरातच जर डिसेंबर नंतर आली, म्हणजे 2026 मध्ये जर ही जाहिरात आली, अलग लक्षात, तर ही जाहिरात MPSC कडे जाण्याची दाट शक्यता आहे, अलग लक्षात. आता MPSC कडे जर गेली ही जाहिरात तर मला असं पर्सनल वाटतं, म्हणजे माझं पर्सनल ओपिनियन सांगतो की जर ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे जाहिरात गेली तर हे चांगलं आहे, म्हणजे जर गेली किंवा जायलाच पाहिजे आणि गेली तर हे चांगलं आहे. याच्यासाठी चांगलं आहे की जो काही Syllabus आहे, अलग लक्षात, तर ह्यो सिलेबसनुसार तुम्हाला जे प्रश्न येतात तर तिथं MPSC विचारल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की ह्या ज्या शिफ्ट येतात, अलग लक्षात, ह्या शिफ्ट होणार नाहीत. वन टाइम ही एक सरळ सेवा परीक्षा होईल, त्याच्या सिलेबसनुसार एकच परीक्षा होईल आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच टायमाला ही पूर्ण परीक्षा होईल. फक्त एवढंच आहे की MPSC कडे गेल्याच्या नंतर थोडा रिझल्ट 2-3 महिने लेट लागेल, अलग लक्षात. जसं TCS किंवा IBPS आहे तर ते 2 महिन्यामध्ये त्याचं 15-20 दिवसात लगेच ते त्याची पहिले आन्सर की टाकतात, नंतर TCS बद्दल बोलतो आणि नंतर पुन्हा टाकतात. पण IBPS कडे काही नसते, डायरेक्ट ते रिझल्ट लावतात. तर संभ्रम असा तुमच्या मनात झालाय की याचा पॅटर्न बरोबर आहे, कारण की नेमके आम्ही कोणत्या पॅटर्ननुसार स्टडी करायची, कारण TCSचा जर पॅटर्न बघितला तर TCSचा पॅटर्न तो वेगळा आहे आणि IBPSचा पॅटर्न वेगळा आहे. आणि IBPSचे ॲग्रिकल्चरचे जे क्वेश्चन्स राहतात त्याचं बिन आपण बघितलंय मागच्या ह्याच्यामध्ये कशा असतात, आणि TCSचे आतापर्यंत बघितलं नाहीये, पण TCSचे कृषी विद्यापीठ <clears throat> जाहिरात घेत आहे. आणि TCSनं काय केलेलं आहे, TCSनं सोबतच जे काही उद्यान अधीक्षक पर्यवेक्षक वगैरे येतात तर याच्या सुद्धा परीक्षा घेतल्या, तर त्याची लेवल त्याच्यामध्ये काही काही महानगरपालिकेला टफ लेवल होती, TCS मध्ये मीडियम टू टफ लेवल होती, अलग लक्षात. आता सर पॅटर्न वेगळा आहे ना, आम्ही नेमका अभ्यास कसा करायचा आहे, तर माझं तुम्हाला सांगणं आहे की एखादी ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर, जाहिरात आल्यानंतर आपल्याला साधारणपणे 2-3 महिने भेटतात. मग याच्यामध्ये सर्वात जो आपण Syllabus बघितला त्याचा सर्वात महत्त्वाचा जो पोर्शन आहे तो पोर्शन म्हणजे टेक्निकल, म्हणजे ॲग्रिकल्चर, म्हणजे 120 मार्क. मला असं प्रामाणिकपणे वाटते की ॲग्रिकल्चरला फोकस करा आणि सोबत सोबत काय करायचं आहे आपल्याला, सोबत नॉन टेक्निकल जो पोर्शन्स आहेत त्याचा सुद्धा स्टडी आपल्याला करायचा आहे. कारण बरेचसे आता TCSचा आणि IBPSचा बरेचसे जे काही क्वेश्चन्स असतील नॉन टेक्निकलचे, तर ते बरेचसे क्वेश्चन्स आहेत, म्हणजे सारखे आहेत, म्हणजे जवळपास आपण असं म्हणू 50 ते 60% क्वेश्चन्स आहेत. पण मग या पॅटर्ननुसार जर आपल्याला स्टडी करायची तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा अभ्यास महत्त्वाचा आहे. पॅटर्न बाजूला ठेवून द्या. जो वेळ राहणार आहे आता 2 महिने, 3 महिने असतील, 4 महिने असतील, कारण एकदम एवढं बी सहज सहज नाही की ही प्रोसिजर, कारण आपल्याला माहिती आहे सगळ्यात जास्त वेळ लागतो ते अर्थ मंत्रालयात ते मान्यता देण्यासाठी वगैरे, आलं लक्षात. पण जरी आलीच नोव्हेंबरच्या याच्यात किंवा आचारसंहितेच्या आधी आलीच, तर आपल्याला जो वेळ राहणार आहे तर तो वेळ जो राहणार आहे 3-4 महिन्याचा, तर त्या वेळामध्ये फक्त आणि फक्त सध्या तुम्ही सिलेबस कंप्लीट करण्याच्या मागं असायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला इथे एक उदाहरण सुद्धा देतो, आता तुम्हालाच ते सॉल्व्ह करायचं आहे. आता आपली एक टेस्ट होती, टेस्ट नंबर 7, आलं लक्षात. आता मी टेस्ट नंबर 7 म्हणजे 7 टेस्ट टाकले आहेत आपल्या ज्या टेस्ट येतात. आता या टेस्टमध्ये मी काय केलं आहे, जवळपास 7 टेस्ट टाकले, 8वी एक टेस्ट टाकत आहे लवकरच. तर ह्या 8 टेस्ट ज्या आहेत, तर या 8 टेस्ट मी IBPS पॅटर्ननुसार टाकलेल्या आहेत टेक्निकलच्या. पण ज्या पुढच्या टेस्ट टाकणार आहेत ते TCS पॅटर्ननुसार टाकणार आहे, कारण TCSचे 4च ऑप्शन्स असतात आणि त्याचा जो पॅटर्न आहे सध्या ॲग्रिकल्चरचे क्वेश्चन विचारण्याचा, त्या पॅटर्ननुसार ते क्वेश्चन टाकणार आहे. कारण आपल्याला त्याचं जे उद्यान अधीक्षक निरीक्षक वगैरे येतात ते त्याच्यात जे प्रश्न होते, कारण त्यालाही ॲग्रिकल्चरचा बराच काही पार्ट होता, त्या प्रश्नानुसार ते टाकणार आहे. म्हणजे मी तुम्हाला गंज ठरवलं की 15 टेस्ट देणार आहे, पण मी नंतर त्या टेस्ट वाढवणार सुद्धा आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे की त्याचा एक्सप्लेनेशन तर मी व्हिडिओ येणारच आहे, पण सध्या आता तुम्हाला जर हे प्रश्न मी जो डिस्कस करत आहे आता तो प्रश्न बघा की which of the following is not correct regarding the jute crop. म्हणजे माझं म्हणणं आहे की खालीलपैकी ज्यूट पिकाबाबत चुकीचं विधान कोणतं आहे असा प्रश्न येतो. आणि त्याचे ऑप्शन्स आहेत, पहिले की India ranks first both in a regards area आणि प्रोडक्शन, म्हणजे भारत हा क्षेत्रफळ व उत्पादन या दोन्ही बाबतीत पहिल्या क्रमांकावर आहे, असा पहिला ऑप्शन आहे. दुसरा ऑप्शन आहे Bihar has the largest acreage production of the jute, म्हणजे बिहारमध्ये ज्यूटचे सर्वाधिक क्षेत्रफळ आहे. तिसरा ऑप्शन आहे jute thrives the best under the warm and humid climate, म्हणजे ज्यूट हे उष्ण व दमट हवामानात चांगले वाढते. चौथा ऑप्शन आहे one bales of the jute is a 180 kg each, म्हणजे ज्यूटची एक गाठ 180 किलोची असते. आणि पाचवा आहे the term retting is related to the jute crop, म्हणजे रेटिंग हा शब्द आहे हा ज्यूट पिकाशी निगडित आहे. हा आपल्या टेस्टमधला प्रश्न आहे. आता याच्यातलं कोणतं करेक्ट नाहीये असं विचारलेलं आहे, तर ऑब्व्हियसली याच्यातला जे काही सेकंड नंबरचा ऑप्शन्स आहे की बा Bihar has the largest acreage production of the jute, हे नाही आहे. इथं काय पाहिजे, बिहारच्या जागी पश्चिम बंगाल पाहिजे. ओके, म्हणजे हे तुमचा आन्सर आहे. आता मी तुम्हाला इथं हा प्रश्न का घेतला, मी जे प्रश्न फ्रेम केलेले आहेत ते असे 5-5 सेंटेन्स केलेले आहेत, कारण की माझा उद्देश आहे की तुम्हाला आता याच्यात कसे प्रश्न बनतात तेही सांगणार आहे, पण पहिले हे सांगणार आहे की सपोज आता तुम्ही ज्यूट क्रॉप हे वाचलेले आहे आणि ज्यूट क्रॉप वाचल्याच्या नंतर तुमचं पूर्ण ते ज्यूट क्रॉप तुम्ही अभ्यास केला आहे, मग मला सांगा IBPS न घेतलं काय केलं, 5 ऑप्शन दिले इथं, आलं लक्षात. TCS घेईल काय कराल, 4 ऑप्शन्स दे. MPSC घेईल काय कराल, 4 ऑप्शन्स दे.
पण माझा सिलेबस जर परफेक्ट असला, मला माहितीच आहे की पश्चिम बंगालच याचं आन्सर आहे, मग त्याने 10 का मला ऑप्शन्स देऊ द्या ना. MPSC 4 देऊ द्या, 5 देऊ द्या, 6 देऊ द्या, काही देऊ द्या. मी एवढा फर्म आहे माझ्या अभ्यासावर की माझा अभ्यास झालेला आहे याचा मला माहिती आहे. तुम्ही 100 ऑप्शन्स द्या, त्या 100 पैकी मी पश्चिम बंगालच निवडेल. का? कारण की माझा अभ्यास झालेला आहे. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की सर परीक्षा कोण घेईल, का घेईल, nothing. You don't waste on time other that things that not related to the our study. म्हणजे अशा गोष्टीकडे तुम्ही लक्ष देऊ नका ज्या आपल्या अभ्यासाशी निगडीत नाही. पहिला आपला फोकस पाहिजे की आपला अभ्यास 100% कसा होईल, मग कोणीही परीक्षा घेऊ द्या आणि किती ऑप्शन देऊ द्या. आलं लक्षात तुमच्या? आता या प्रश्नामध्ये तुम्हाला माहिती आहे की 100% माहिती आहे की याच्यात पश्चिम बंगाल आहे. तुम्ही बाकीचे ऑप्शन्स कुठंच तुम्हाला हे दिसणार नाही. आलं लक्षात? तुम्ही 100% ऑप्शन नंबर 2, कारण तुम्हाला 100% माहिती आहे, माझा मी अभ्यास केलेला आहे आणि पश्चिम बंगालच याचं उत्तर आहे हे 110% माहिती आहे. त्यांना किती ऑप्शन्स देऊ द्या. आलं लक्षात? आणि मी याच्यावर जे क्वेश्चन्स असे बनवले आहेत बघा, IBPS लाही प्रश्न विचारलेला होता की रेटिंग ही कशी असेल टर्मिनॉलॉजी रिलेटेड. आता तुम्ही पश्चिम बंगाल आले तर इथं तुम्हाला माझ्या एका प्रश्नामध्ये 5 प्रश्न बनलेले आहेत. कसे बनले बघा. हा एक प्रश्न बनला पहिला की जूट म्हणजे जे काही आपलं जूट पीक आहे की या पिकामध्ये पहिला क्रमांक भारताचा आहे, याच्यावर एक प्रश्न बनलेला आहे. दुसरा बनला की बा जूटचं सर्वाधिक क्षेत्रफळ कोणत्या राज्यामध्ये आहे, तर ते पश्चिम बंगाल, मी इथं बिहार दिले. ओके, दुसरा प्रश्न बनला. तिसरा प्रश्न बनला की याला क्लायमेट कसं लागते, कारण आपले जर 2023चे आणि मधातले एक्झाम बघितलं त्याच्यावर काही स्पेसिफिक क्रॉप आहे त्याचा क्लायमेट वगैरे विचारलेले, तर त्याच्यावर प्रश्न बनलेला आहे. चौथा प्रश्न बनला की बा जूटचा एक बेल्स is equal to किती असते, तर 180 केजीचा एक बेल्स असते, कपाशीचा किती असते, 170 केजीचा असते. हा चौथा प्रश्न बनला. आणि पाचवा, रेटिंग ही टर्म कशाशी निगडीत आहे, ते ज्यूटशी निगडीत आहे. आलं लक्षात? तर हे असे प्रश्न बनवले आहेत आणि तुम्ही जर असा अभ्यास केला आहे ना तर मग तुम्ही परीक्षा कोणालाही घेऊ द्या, तुम्हाला या भानगडीत पडायचंच नाहीये. तुम्हाला कोणत्या भानगडीत पडायचं हे सरळ सांगतो, तुम्हाला याच भानगडीत पडायचं, मला या कोणत्याच गोष्टी विचार करायचा नाही, मला माझा सिलेबस कव्हर करायचा आहे आणि माझा ज्यावेळेस सगळा सिलेबस कव्हर होईल मग परीक्षा कोणीही घेऊ द्या, मी त्याचं उत्तर देईल. आलं लक्षात? आणि चान्सेस सांगितलंय की जर 2025-26 मध्ये जर गेली तर MPSC कडे जाऊ शकते आणि जर नाही गेली म्हणजे आता आली असेल, कारण जाहिरात जी काही येत आहे तर याच्याशी निगडीत आपल्याला माहिती आहे की त्या कोणती आता कोणासोबत आपल्याला करार करायचे, तर जाहिरात आता अपेक्षित असेल तर लगेच ते TCS किंवा IBPS सोबत करार करते. पण IBPS याच्यासाठी म्हणत आहोत की कृषीच्या ज्या काही झडपीच्याही कृषीच्या एक्झाम्स होत्या त्या IBPS न घेतलेल्या आहेत आणि आपले जे कृषी सेवक IBPS घेते, AFO IBPS घेते, त्याच्यामुळे त्याच्याकडेही जाण्याची शक्यता आहे. पण असं कन्फर्म काहीच नाही सध्या, जोपर्यंत आपल्याला माहिती भेटत नाही. कोणती माहिती डायरेक्ट ज्यावेळेस एक्झाम्स येईल तर आपल्याला त्यावेळेस माहिती भेटेल. अलग लक्षात किंवा आपली ही परीक्षा कोण घेणार आहे. म्हणून म्हणतो की याच्यावर जास्त विचार नका करत बसू तुम्ही, परीक्षा कोण घेणार. माझा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून फोकस सांगायचा एकच आहे की तुम्हाला सगळ्या पद्धतीनं स्टडी करायची आहे. लक्षात. आता मी ज्या टेस्ट टाकल्या आहेत IBPS न टाकलेल्या आहेत आणि आता याच्यानंतरच्या टेस्ट TCS न टाकणार आहे. अलग लक्षात. आणि एक दोन टेस्ट ही MPSC देणार, MPSC म्हणजे त्या टाईपचे देणार आहे. आणि सध्या आजचा दसरा आहे, तर दसरा ते येणाऱ्या संडेपर्यंत याच्यावर आपण ऑफर सुद्धा दिली आहे, म्हणजे 5 तारखेपर्यंत, 2 ते 5 तारखेपर्यंत आपल्या टेस्टवर मी सध्या ऑफर सुद्धा दिलेली आहे तुम्हाला. आलं लक्षात? आणि जे स्टुडंट असेल तर खरंच ज्यांचं नुकसान झालेलं आहे, शेती पूर्ण वाहून गेली, खरंच नुकसान झालं, त्याला करायचं आहे पण त्याची परिस्थिती नाही आहे, तर पर्सनली माझा नंबर आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपला हे टाका, मी त्याच्यासाठी मला जे करता येईल, म्हणजे त्याच्या कोर्ससाठी किंवा अजून कशासाठी मला जे करता येईल मी त्याच्यासाठी डेफिनेटली करणार आहे. असे स्टुडंट असतील तर नक्कीच हे करा. अशा काळामध्ये ते उभे राहिले, ते सिलेक्ट झाले, आलं लक्षात, ते सिलेक्ट झाले आणि त्यांच्या फॅमिलीला एक आधार झाले, तर याच्यात मला प्राऊड फील होईल आणि मला कुठेतरी आपलं याचं काहीतरी चीज झालं बा, आपण जे काही त्यांना टेस्ट देत होतो किंवा आपल्या ज्या गायडन्समुळे त्यांचं अजून एक घर उभं राहिलं, तर याचा आनंद मला होईल. त्याच्यामुळे असं प्रामाणिक मी सांगतो, पण प्रामाणिक ते विद्यार्थी द्या ज्यांची खरंच आज अशी कंडिशन्स आहे. बाकीच्यांसाठी मी मेहनतीने मी स्वतः तयार करतो, ज्या टेस्ट बनवल्या आहेत, ज्याची प्राईस 350 रुपये ती मी कमी केलेली आहे ऑलरेडी, 250 रुपयापर्यंत ती कमी केलेली आहे, तर तुम्ही ते टेस्ट घेऊ शकता. आणि बाकी कोणत्याच भानगडीत पडू नका, फक्त अभ्यास करा, परीक्षा कोणीही घेऊ. आणि यावेळेस जर ही ज्या काही जागा येतील मला भेटलंच पाहिजे, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं. तर नक्की यानंतरचे आपले जे व्हिडिओ असतील ते मी लवकरच वेगवेगळे टॉपिक घेऊन येणार आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कोणतेही क्युरी असतील तर माझा नंबर आहे, तुम्ही व्हॉट्सअपला वगैरे मला कम्युनिकेशन करू शकता, भेटू शकता. आज आपण इथं थांबू.